अकोला लोकसभा मतदारसंघावर खासदार संजय धोत्रे चार वेळा निवडून आल्याने त्यांचे मतदारसंघावर वर्चस्व असून यावेळी त्यांची तब्येत ठीक नसल्याने ते लोकसभा लढवणार नाहीत. त्यामुळे त्यांच्याऐवजी त्यांचे सुपुत्र युवा नेते अनुप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या निमित्ताने अकोला जिल्हा भाजपा कार्यालयाजवळ कार्यकर्त्यांच्या वतीने काल रात्री फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. त्यानंतर आज जिल्ह्यातील असंख्य विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी प्रदेश सरचिटणीस रणधीर सावरकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश करणार असल्याने त्यांचे जंगी स्वागत करण्यासाठी भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी भाजपाचा प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. स्वागतावेळी खामगावचे आमदार आकाशदादा फुंडकर, लोकसभा उमेदवार अनुप धोत्रे, रणधीर भाऊ सावरकर, किशोर पाटील तसेच महिला पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.